लोकहित न्यूज सिल्लोडमध्ये श्रोत्यांचे स्वागत आहे. शेख इमरान उर्फ गुड्डू यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय कर्मचारी सेना सिल्लोड आगाराची नूतन कार्यकारिणी सन दोन हजार चोवीस व पंचवीसची बिनविरोध निवड करण्यात आली. राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे मुख्य मार्गदर्शक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदे साहेब, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष तथा शिवसेना प्रवक्ते व सचिव माननीय आमदार किरणजी पावसकर साहेब यांच्या आदेशाने माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्री शेख इमरान उर्फ गुड्डू युवा सेना जिल्हा सचिव तथा कार्याध्यक्ष सिल्लोड आगार यांच्या अध्यक्षतेखाली व राज्य उपाध्यक्ष श्री सय्यद नजीब, राज्य कार्याध्यक्ष श्री अजय कुमार गुजर, विभागीय कार्याध्यक्ष श्री इम्रान जिलानी, श्री चंद्रशेखर रावसाहेब ढवळे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सिल्लोड आगाराची सन दोन हजार चोवीस व पंचवीस नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर विभागात राष्ट्रीय कर्मचारी सेनेची दिमाखदार कामगिरी, इतर युनियनमधील कर्मचारी राष्ट्रीय कर्मचारी सेनेत मोठ्या प्रमाणात प्रवेश करीत आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदे साहेब व संघटनेचे अध्यक्ष तथा शिवसेना प्रवक्ते व सचिव माननीय किरणजी पावसकर साहेब व राज्याचे धडाडीचे नेते माननीय नामदार श्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संभाजीनगर विभागात अनेक कर्मचारी राष्ट्रीय कर्मचारी सेनेत प्रवेश करत आहे. सिल्लोड आगार येथील अनेक कर्मचाऱ्यांनी इतर संघटनेला सोड चिठ्ठी देत राष्ट्रीय कर्मचारी सेनेत प्रवेश केला. त्याबद्दल संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी व महाराष्ट्राचे सर्व नेते यांनी नवीन प्रवेश करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले. राष्ट्रीय कर्मचारी सेना सिल्लोड आगारातील दोन हजार चोवीस व पंचवीस नूतन कार्यकारिणी खालीलप्रमाणे: अध्यक्ष श्री संजय रामराव साखडे, उपाध्यक्ष Shri P H Gorade, Shri S S Sangde, सचिव श्री हरिओम शेडगे, सहसचिव श्री कदीर नजीर सय्यद, श्री राजेंद्र नामदेव इंगडे, कार्याध्यक्ष श्री शेख इमरान उर्फ गुड्डू, युवा सेना जिल्हा सचिव, प्रसिद्धी प्रमुख श्री गजानन व्ही पवार, श्री एस आर समिंद्रे, श्री शांतीलाल सुरडकर, संघटक सचिव श्री गजानन केनेकर, कोषाध्यक्ष श्री संजय लक्ष्मण आगाडे, महिला संघटक सौ स्वाती बोराडे, सल्लागार श्री भरत सावडे, श्री डी एस जाधव, श्री सोमेद तेजराव सपकाळ, सदस्य Shri G S Pharkade, Shri P V Bholane, Shri Vitthal Ingade, Shri K S Phalke, Shri Fayyaz Mirza Baig, श्री गजानन कदम, श्री रहमान बालदार तडवी, श्री शिवाजी वाघ, श्री आर एस मोरे, श्री सुभाष साबळे, श्री विष्णू चोपडे, श्री शिवाजी महाकाळ. वरील प्रमाणे कार्यकारिणीची बिनविरोध निवड करून आगारातील कर्मचाऱ्यांचे अडी अडचणी विषयी आगार प्रमुख श्री स्वामी साहेब सोबत चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्यात आले व नूतन कार्यकारिणी व नवीन प्रवेश करणारे कर्मचाऱ्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देण्यात आले.
और आगे भी साथ देंगे. इसी उम्मीद से सभी लोगों से गुजारिश है, सब एकजुट बन के, एक ताकत बन के अपने ईमान एतबार ने काम करेंगे और यहाँ पर जो है तो संगठना को मजबूती से बढ़ेंगे. एकनाथ शिंदे साहब लाड़ के मुख्यमंत्री, जो लाड़ के मुख्यमंत्री साहब, इनके जो है तो हाथ मजबूत करेंगे. यही आप सभी लोगों से उम्मीद है. नामदार अब्दुल सत्तार साहब इनके हाथ मजबूत करेंगे और किसी भी आड़ी अड़चन में आपको मैं विश्वास दिलाता हूँ, चौबीस तास हमारे लिए यहाँ का शिवसेना भवन जो है तो खुला है. आप सब इसी तरह ईमान एतबार से काम करें, नामदार अब्दुल सत्तार साहब के हाथ मजबूत करें और किसी भी कर्मचारी को किसी से डरने की ज़रूरत नहीं है. अपनी ड्यूटी ईमानदारी से करें, बाकी सब जो है तो संगठना वालों पे छोड़ दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेख इमरान शेख जिलानी, अ, संघटना विभागीय कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कर्मचारी सेना. आज आम्ही या ठिकाणी सिल्लोड आगाराची नूतन कार्यकारिणी दोन हजार चोवीस पंचवीससाठी इथे आलेलो होतो. आमचे मुख्य संघटनेचे मुख्य मार्गदर्शक आदरणीय श्री मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, तसेच संघटनेचे अध्यक्ष आदरणीय किरणजी पावसकर साहेब, सचिव तथा प्रवक्ता शिवसेना हे आहे. आम्ही सिल्लोड आगारामध्ये आज कार्यकारिणी दोन हजार चोवीस पंचवीस केलेली आहे. आमच्यासोबत मरा महाराष्ट्राचे राज्य कार्याध्यक्ष अजय अजय कुमार गुज्जरजी, तसेच राज्य उपाध्यक्ष सय्यद नजीब साहेब, तसेच अ, र- विभागीय कार्यालयाचे ढवळे पाटील संस्थापक अ, संघटनेचे, तसेच सिल्लोड अ, जिल्हा संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हा सचिव सेनेचे श्री शेख इमरान गुड्डू हे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज या ठिकाणी कार्यकारिणी केलेली आहे. संघटनेचा हित जे आहे ते बाळासाहेबांचं जे ब्रीदवाक्य होता की संघटने जे का आज काम करत आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या तत्वाला घेऊन आम्ही आज इथे आलेलो आहे. कर्मचाऱ्यांचे जे काही अडीअडचणी असतील ते संघटनेच्या वतीने आम्ही सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहोत. शंभर टक्के त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे जे आदर्श आज आज आम्ही लोकांकडे दे- नेलेलं आहे, त्याचा आदर्श घेऊन लोक आमच्याकडे जोरात प्रवेश करत आहे. आज आमच्याकडे सिल्लोड आगारामध्ये जवळपास शंभरपेक्षा शंभर पे शंभरहून अधिक सदस्य आमच्याकडे झालेले आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास हजारपेक्षा सदस्य आमच्या संघटनेचे झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही आज त्रेसष्टवी शाखा आज ओपन करत आहोत. या ठिकाणी हेच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेना शिवसेना जिल्हा युवा सचिव माननीय श्री इम्रान जिलानी उर्फ गुड्डू सर, हां इम्रान भाई गुड्डू यांच्या अध्यक्षतेखाली आज आपण सिल्लोड आगाराची कार्यकारिणी करत आहोत. तर आपली राष्ट्रीय कर्मचारी सेना ही माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली आहे. आजपर्यंत आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जेवढे एस टीच्या हितासाठी निर्णय घेतलेले आहेत, पासष्ट वर्षावरील पंच्याहत्तर वर्षावरील पूर्ण तिकीट हे केलेलं आहे ज्येष्ठ नागरिकांना, परत महिलांना पन्नास टक्के सवलत दिलेली आहे आणि यामुळे आपल्या एस टीकडे त्यांचं जातीने लक्ष आहे आणि आपल्या एस टीचे जे काही आता राहिलेले प्रश्न आहेत ते प्रश्नही त्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात आपण सोडू म्हणून आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
सर दोन मिनटं चालू दोन.
तरी आपण जे जे आगारात आगार स्तरावर जिल्हा स्तरावर ज्या काही कर्मचाऱ्यांच्या अडचणी आहेत आपण त्या सोडवण्याचा आपल्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. त्याचसाठी आज आपण सिल्लोड आगाराची कार्यकारिणी करत आहोत. तर सिल्लोड आगाराच्या आगार अध्यक्षपदी माननीय श्री संजय रामराव साखळे यांची आपण सर्वानुमते निवड केलेली आहे. तर मी शेख इमरान साहेबांना विनंती करतो की त्यांनी यांचा सत्कार करावा.
रावसाहेब ढवळे पाटील, विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर इथं लिपिक म्हणून कार्यरत आहे आणि राष्ट्रीय कर्मचारी संघटनेचा मी संस्थापक आहे. किरणजी पावसकर साहेबांना भेटून आणि माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटून ही संघटना मी दीड वर्षापूर्वी मी स्थापित केलेली आहे त्यांचं हे करून आणि त्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अध्यक्ष किरणजी पावसकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण तिथं काम करत आहोत. त्या कार कार्यकारिणीच्या हिशोबाने आम्ही आज सिल्लोड आगार इथे जिलानी साहेब, न नवाब साहेब आणि गुड्डू साहेब आणि अजय गुजराती साहेब यांच्या कार्यकारिणीच्या याच्या हिशोबाने आम्ही इथं आलेलो आहोत. आणि ह्या कार्यकारिणीच्या आज दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी सिल्लोड आगाराची कार्यकारिणी आम्ही इथं जाहीर करत आहोत. माननीय अजय सिंग गुजरात साहेब यांना विनंती करतो की मी त्यांनी ही कार्यकारिणी जाहीर करावी.
राष्ट्रीय कर्मचारी सेना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले शिवसेना प्रवक्ते माननीय किरणजी पावसकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय कर्मचारी संघटना आपली महाराष्ट्रभर आता वाटचाल करत आहे.